मंडळी, सध्या विधानसभेचं वारं हे जोरात वाहू लागलेलं आहे आणि आता या विधानसभेच्या वाऱ्यामध्ये कुणाची ताकद जास्त आहे, कोण सरकार बनवण्याकडे चाललंय हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं कमबॅक इंडियन नॅशनल काँग्रेसने केला तो कमबॅक कुणालाच करता आलेला नाही आहे आणि त्याचमुळं आता त्यांची बार्गेनिंग पॉवर इतकी प्रचंड वाढलेली आहे की पुढे ते आता महाविकास आघाडीतून लढणार की वैयक्तिक स्वतंत्र आपले उमेदवार देणार, इथपर्यंत सध्या काँग्रेसमध्ये वेगवेगळे वारे वाहताना दिसतात. तर काँग्रेसने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल तेरा उमेदवार निवडून आणलेले आहेत. कोण कोण आहेत ते उमेदवार? अमरावतीमधनं बळवंत वानखेडे आहेत काँग्रेसचे, रामटेकमधनं श्यामकुमार बर्वे आहेत, भंडारा गोंदियामधनं डॉक्टर प्रशांत पडोळे आहेत, गडचिरोली चिमूरमधनं नामदेव किरसान आहेत, चंद्रपूरमधनं प्रतिभाताई धानोरकर आहेत, नांदेडमधनं वसंत चव्हाण आहेत, जालन्यामधनं कल्याण काळे आहेत, लातूरमधनं डॉक्टर शिवाजीराव काळगे आहेत, नंदुरबारमधनं गोवाल पाडवी आहेत, धुळ्यामधनं डॉक्टर शोभा बच्छाव आहेत, उत्तर मध्य मुंबईमधनं वर्षा गायकवाड विजयी झालेल्या आहेत, सोलापूरमधनं प्रणिती शिंदे विजयी झालेल्या आहेत, तर कोल्हापूरमधनं शाहू महाराज छत्रपती हे विजयी झालेले आहेत. आता आपण विजयी उमेदवारांचं मताधिक्य जर पाहिलं तर शोभा बच्छाव यांचं मताधिक्य सोडलं तर सगळेच उमेदवार हे एका समाधानकारक फिगरने मताधिक्य घेऊन निवडून आलेले आहेत. त्यात कल्याण काळे यांचा प्रचंड मोठा विजय मानला जातोय. तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी ते निवडून आल्यात. प्रतिभा धानोरकर या सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आल्यात. दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी त्या निवडून आल्यात. त्या खालोखाल नामदेव किरसान आहेत, गोवाल पाडवी आहेत, शाहू महाराज छत्रपती आहेत ही मंडळी लाखांच्या पुढे मताधिक्य घेऊन निवडून आल्यात. तर प्रणिती शिंदे आणि श्यामकुमार बर्वे हे पंच्याहत्तर ते ऐंशी हजाराच्या दरम्यान मताधिक्य घेऊन निवडून आले. चला तर आता विधानसभेकडे नजर टाकूयात. विधानसभेमध्ये काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर प्रचंड वाढलेली आहे आणि या बार्गेनिंग पॉवरमुळे आता काँग्रेस हा मोठा भाऊ होण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ होण्याच्या तयारीत आहे आणि त्यामुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर ही प्रचंड वाढलेली आहे आणि आता नाना भाऊ पटोले हे महाविकास आघाडीकडून पुढचे मुख्यमंत्री असू शकतात किंवा नानाभाऊ पटोलेच हे मुख्यमंत्री होतील असं काँग्रेसच्या काही निवडून आलेल्या खासदार मंडळींनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेस किती मोठ्या प्रमाणात पॉवरमध्ये आली आहे किंवा किती मोठी बार्गेनिंग पॉवर काँग्रेसची वाढलेली आहे हे यावरनं लक्षात येत आहे. तर मंडळी, आपण विभागणी आहे काँग्रेसची ताकद कोणत्या भागात किती आहे, कशा पद्धतीनं उमेदवार हे दिले जाऊ शकतात, कुठले मतदारसंघ काँग्रेस आपल्याकडे ठेवणार आणि सगळ्यात जास्त फाईट ही काँग्रेसची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच महाविकास आघाडीमध्ये होताना दिसतीये. जागा वाटपांवरनं मोठे चर्चासत्र सुरू झालेले आहेत. त्यात काँग्रेस जास्त जागांची मागणी करत आहे. उद्धव ठाकरे यांनी लोकसभेला जास्त जागा लढवल्या होत्या, त्यांच्या जागा कमी आल्या होत्या. शरद पवारांनी खूप चांगला स्ट्राईक रेट हा लोकसभेला ठेवलेला आहे. तर यामध्ये नुकसान हे उद्धव ठाकरेंचं बघायला मिळालेलं आहे आणि काँग्रेसने देखील चांगला परफॉर्मन्स हा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये केलेला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची मोठी बार्गेनिंग पॉवर आहे. तर मंडळी, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत विदर्भात काँग्रेसची कामगिरी समाधानकारक झाली होती. त्यावेळेस काँग्रेसने विदर्भात सत्तेचाळीस जागांवरती ही निवडणूक लढवली होती. त्यापैकी पंधरा जागांवर काँग्रेसला विजय मिळालेला होता. तर ही विदर्भातली कामगिरी काँग्रेसची दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत होती. तर विदर्भातील बासष्ट पैकी तब्बल बेचाळीस मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला ही आघाडी मिळाली होती. त्यापैकी अनेक मतदारसंघ हे काँग्रेसच्या प्रभावाखालचे आहेत असं देखील समोर आलेला आहे. त्यामधले ते कोणते मतदारसंघ आहेत जे काँग्रेसच्या प्रभावाखाली आहे विदर्भामध्ये, त्याची यादी आपल्यासमोर आहे, ती देखील बघूयात. त्यामध्ये आहे आरमोरी, गडचिरोली, ब्रह्मपुरी, चिमूर, चंद्रपूर, राजुरा, उमरेड, आर्णी, वणी, यवतमाळ, राळेगाव, वरोरा, भंडारा, साकोली, आमगाव, सावनेर, हिंगणा, उमरेड, नागपूर उत्तर, रामटेक, अमरावती, धामणगाव रेल्वे, तिवसा, दर्यापूर, देवळी, वर्धा, आर्वी, कारंजा, वाशिम, अकोला पश्चिम, चिखली आणि बुलढाणा ही विधानसभेची ती मतदारसंघ आहेत विदर्भामधली जी काँग्रेसच्या प्रभावाखाली आहे. आणि ही मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस बिलकुल या मतदारसंघांवरती आपला दावा करणारच आहे. तर पुढील मतदारसंघ आहेत मराठवाड्यामधले. मराठवाड्यामध्ये देखील काँग्रेसचे चांगल्या परफॉर्मन्स राहिलेले आहेत. मराठवाड्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे जे गेली कित्येक वर्ष या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेले होते, त्यांचा पराभव कल्याण काळे यांनी केला. काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते विजयी झाले, लाखांच्या वरती लीड त्यांनी घेतलं. नांदेडमधनं देखील मराठवाड्यात काँग्रेसचा उमेदवार निवडून आला, त्यानंतर लातूरमधनं देखील काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेले आहेत. तर यामुळे मराठवाड्यात देखील मोठी बार्गेनिंग पॉवर ही आहे. तर मराठवाड्यात काँग्रेसच्या प्रभावाखाली असलेल्या जागा कोणत्या कोणत्या आहेत ते देखील आपण बघूयात. तर मराठवाड्यातली हदगाव विधानसभा मतदारसंघ, नांदेड उत्तर विधानसभा, नांदेड दक्षिण विधानसभा, नायगाव विधानसभा, मुखेड विधानसभा, हिंगोली विधानसभा, पाथरी विधानसभा, परतूर विधानसभा, जालना विधानसभा, फुलंब्री विधानसभा, लातूर ग्रामीण, लातूर शहर विधानसभा, औसा विधानसभा आणि उमरगा विधानसभा या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितच यावेळेस देखील काँग्रेस दावा बिलकुल करणार आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसला सोळा ते अठरा जागा मिळू शकतात. त्यापैकी किमान दहा ते बारा जागांवर काँग्रेसला विजय हा मिळण्याची शक्यता मराठवाड्यामध्ये व्यक्त केली जाते. सोळा ते अठरा जागांपैकी दहा ते बारा जागांवरती मराठवाड्यात विजय मिळू शकतो. त्यातल्या फुलंब्री, जालना, परतूर, हिंगोली, नायगाव, हदगाव अशा काही जागा आहेत ज्या ठिकाणी विजय हा पक्का मानला जातोय. तर मराठवाड्यातली आणि विदर्भातली ही स्थिती होती. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील चांगली ताकद काँग्रेसची बघायला मिळणार आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसने पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभेच्या एकोणतीस जागा लढवलेल्या होत्या. त्यापैकी बारा जागांवर काँग्रेसला विजय मिळालेला होता आणि एकोणतीसपैकी बारा या जागांवर विजय मिळवल्यानंतर आता पुरंदर, भोर, शिवाजीनगर, कसबा, पुणे कॅन्टोन्मेंट, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, कराड दक्षिण, करवीर, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, हातकणंगले, मिरज, सांगली, पलूस कडेगाव, जत, संगमनेर, श्रीरामपूर या त्या विधानसभा मतदारसंघांवर, पश्चिम महाराष्ट्रातल्या या त्या विधानसभा मतदारसंघांवर काँग्रेस निश्चितपणे दावा करणार आहेच. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या या जागा होत्या आणि आता जागा वाटपाच्या या घोळामध्ये निश्चितच काँग्रेस एक मोठ्या बार्गेनिंग पॉवरने शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या समोर दोन हात करताना दिसते. त्यामुळे नाना पटोले यांचं वजन मोठं वाढलेलं आहे आणि आता नाना पटोले हे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहेत. तर नाना पटोले हे आता कॅप्टन आहेत असं काही दिवसांपूर्वी खुद्द उद्धव ठाकरे यांनी म्हटल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने मुंबईतील तब्बल तीस जागांवर उमेदवार दिले होते. मात्र त्यापैकी केवळ तीन जागा या काँग्रेसला जिंकता आलेल्या होत्या. पण यावेळेस आता मालाड पश्चिम, चांदिवली, धारावी, मुंबादेवी आणि कुलाबा या मतदारसंघांवर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि हे मतदारसंघ मुंबईतले काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये आपल्याकडे पाहिजेत. तर दोन हजार एकोणावीसमध्ये उत्तर महाराष्ट्रातील पंधरा जागांवर निवडणूक लढवलेली होती, त्यापैकी पाच जागांवर काँग्रेसला यश मिळालं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र बदललेलं आहे. काँग्रेसने उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार या जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ यावर काँग्रेस आपला दावा करत आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर, धुळे ग्रामीण, रावेर, मालेगाव मध्य, चांदवड, नाशिक मध्य आणि इगतपुरी या जागांवरती काँग्रेस मोठा दावा करत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला या जागा आपल्याकडे पाहिजे आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण उत्तर महाराष्ट्र, मुंबई, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागातल्या काँग्रेसला पाहिजे असलेल्या जागा याबद्दल आढावा घेतलेला आहे. यापैकी किती जागा काँग्रेसला निवडून आणता येऊ शकतात, काँग्रेसची म महाराष्ट्रातली लोकसभेची ताकद पाहिली तर निश्चितच हे चित्र प्रचंड मोठं आहे. कारण तेरा विधा लोकसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसने दोन हजार चोवीसला विजय मिळवलेला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.